छत्रपती शिवाजी महाराजांनी चारशे वर्षापूर्वी पर्जन्यमापक देखील तयार केलं होतं. शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा कसं मिनरलचं पाणी पिलं जातं ह्याचा हा उत्तम नमुना आपण रायगडावर पाहतोय. पाझरलेलं पाणी बरोबर इथे एकदा साचतं आणि इथून याला छोटीशी वाट आहे आणि ते बरोबर ह्याच्यामध्ये ते सगळं पाणी
महाराज या शिवमंदिरी नतमस्तक झाल्या. ही महाराजांच्या सिंहासनाची जागा आणि हा पूर्ण त्यांचा दरबार आहे. बघा, तीनशे बावन्न वर्षापूर्वी जो महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर साजरा झाला तो या ठिकाणी झाला होता. तुम्ही शिवाजी महाराजांचं राज्याभिषेकाचं छायाचित्र, फोटो वगैरे पाहिला सर्वांनी? शाळा, कॉलेज, ऑफिसमध्ये फोटो इथलाच आहे. त्या फोटोमध्ये बघा, एक व्यक्ती छत्रपती शिवाजी राजांना टोपी काढून मुजरा करते. तो म्हणजे इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्सेटन म्हणून होता. आणि त्यावेळी काय रोपवे होता का? नाही, तो गडावर पायीच आला होता. इंडिया ईस्ट कंपनीचा वकील हेनरी गडावर तो बावीस दिवस राहिला होता. त्या तीनशे बावन्न वर्षापूर्वी त्यांनी ते काय पाहिलं तर याच ठिकाणी महाराजांचं पूर्वी बत्तीस मन सोन्याचं सिंहासन होतं. आता एक मन म्हणजे किती किलो माहितीये का? चाळीस किलो. मग बत्तीस मनाचं वजन करा, बाराशे ऐंशी किलोचं सोन्याचं सिंहासन महाराजांचं इथे होतं. आणि ते संभाजी राजांच्या हत्येनंतर मोगलांना मिळालं. संभाजीराजांची हत्या केली, वध असं म्हणतात. वध कोणाचा होतो? राक्षसाचा होतो. संभाजीराजांची कोणी हत्या केली? औरंग्याने केली, बेरहमीने मारलं. संभाजी राजांना मारल्यानंतर मराठे हारले का? लढतच राहिले की नाही? म्हणून औरंगजेब म्हटला होता की सचमुच छावा वो शेर का. छावा कोणाला म्हणतात? वाघाच्या सिंहाच्या पिल्लाला म्हण, बछड्याला म्हणतात बघा.
बछड्याला.
तर याच ठिकाणी शिवछत्रपतींचा राज्याभिषेक झाला होता. त्या सोहळ्याला या ठिकाणी पाच हजार लोक उपस्थित होते या दरबारात. आता हा जो मंडप सोडलाय ना, हा आताच्या कार्यक्रमाला असतो. शिवकालीनचा पूर्ण लाकडी मंडप होता, कारण त्या काळी तिथे महाराजांचं जर बत्तीस मन सोन्याचं सिंहासन होतं तर त्या समोर भिंती नसाव्यात. तर या समोरच्या जर भिंती असतील तर समोर बसलेल्या प्रजेला राजा दिसू शकत नव्हता. समोरच्या गेटकडे बघा, तुम्ही जर का बॉम्बेचा गेट ऑफ इंडिया आणि दिल्लीचा जर का इंडिया गेट पाहिलात ना, तर इंडिया गेटचं प्रतीक याला नगारखाना म्हणतात, नाही का? शिवाय नाही का? शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला जी मंडळी आली ती इकडनं आली होती असेल का? इकडनं आली असेल ना, कारण हा बालेकिल्ल्याचा परिसर आहे.
हां. बरोबर. हां.
मंडळी येणारी इकडनं आणि त्या लोकांच्या स्वागत समारंभासाठी त्या राज्याभिषेकाच्या दिवशी दोन हत्ती सजून उभे केले होते या गेटच्या समोर.
हो. हं.
प्रश्न असा आहे की या गडावर दोन पायाचा माणूस सुरक्षितपणे येऊ शकत नाही, मग हत्ती कसे आले?
हं, हं, हं.
तर अभ्यासकांचं मत आहे गडावर हत्ती असे आणले गेले होते, ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी रायगडाच्या बांधकामाला सुरुवात केली ना, त्यावेळी हत्तीची छोटी पिल्लं ही पालखीत घालून किल्ल्यावर आणली आणि त्याचं पालन पोषण इथे केलं होतं. कारण लहानापासून मोठं करता येतं, मोठ्यापासून लहान करता येत नाही. आणि त्यावेळी त्या हत्तीच्या अंबारीतून त्या मिरवणुकी निघाल्या होत्या, ती मंदिराला गेली होती मिरवणूक.
हं, हं.
या दरबाराचं एक स्थापत्यशास्त्र असं आहे की त्यावेळी स्पीकर माईक वगैरे नव्हतं.
हं, हं.
आज एखाद्या पन्नास लोकांच्या मिटिंग आयोजनला साऊंडची व्यवस्था केली माहितीये ना, साऊंड लावला जातो.
हं, हं. हं.
त्यावेळी इथे पाच हजार लोक बसायचे, महाराज त्या ठिकाणी बसायचे.
हं.
तिथे हळूआवाजात बोललं तर कोपऱ्या कोपऱ्यातल्या लोकांना ऐकायला जायला इको म्हणतात.
हां.
आणि तो इको कशामुळे प्राप्त होतो? तर मी एक स्टुडंट आहे.
हं.
काही लोक म्हणतात हा इको कशामुळे होतो, काही जाणकारांचं मत आहे हा इको होण्यामागचा काही कारण आहे की या दरबार फिरत पाहत न्याहाळत असताना त्या दरबारात तुम्हाला एक खडक नॅचरल बघायला मिळतो, तो हा खडक
हं. होय.
आहे ना. मग एवढा सुंदर दरबार, मग तो दरबारातच हा इथे खडक का ठेवला गेला?
हो, हो, हो. ओके. हां.
तर काही जाणकारांचं मत आहे जो या दरबार दरबारामध्ये जो इको प्रतिध्वनी, प्रति म्हणजे आलेला आवाज प्रति होतोय, तो या खडकामुळे होतो, म्हणून त्यावेळी हा खडक या ठिकाणी शाबूत ठेवलेला आहे, तेव्हापासूनचाच आहे, तेव्हापासूनचाच आहे असं काही जाणकारांचं मत आहे.
हां. परत होतो. हं. तेव्हापासून आहे हा. अच्छा.
मी तर एक स्टुडंट आहे.
हां.
शिवराय शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला रायगडावर एक काशी क्षेत्रावरून एक विद्वान पंडित आले होते, ज्यांचं नाव गागा भट्ट.
हं.
या गागा भट्टांच्या हस्ते शिवाजी राजांचा विधिवत आणि शास्त्रोक्त पद्धतीने जो शिवराज्याभिषेक झाला तो या ठिकाणी,
हं, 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 हं.
याला म्हणतात दरबार. शिवरायांच्या राज्याभिषेकाची तारीख आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली या ठिकाणी राज्य.
हं.
आणि त्या क्षणी इथे किती लोकांना आनंद गगनात मावत नसेल अशी ही जागा, आणि तो सोहळा या जागेने पाहिलेला होता.
हं.
म्हणून आपण थोडक्यात समजा आपण महाराजांचे मावळे म्हणून आज इथे फिरतोय.
हं.
महाराज सिंहासनावर आरूढ झालेत आणि या दरबारात ज्यावेळी महाराज प्रत्येक वेळी या सिंहासनावर बसत असायचे ना, त्यावेळी या नगारखान्याच्या मधून एक गारद दिली जायची, त्याला म्हणतात शिवगर्जना. समजा महाराज बसलेत, दरबार उठून उभा राहिलाय, महाराजांच्या अंगावर सुला फुलांचे वर्षाव होत आहेत आणि मागून गारद होते, ती गारद मी देतो, मागून सर्वांनी जय बोलायचा.
हां.
समोर लक्ष असू द्या.
हं.
प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज संस्थापक बहुजन प्रतिपालक श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज की छत्रपती श्री संभाजी महाराज की.
जय जय.
असा शिवछत्रपतींचा तो सोहळा या रायगडाने पार पाडला होता. ती सिंहासनाची जागा जाऊन तुम्ही शूट करून या, मग आपण बाहेर जाऊया.
First line of defence, third line of defence ही तटबंदी पूर्ण जी त्या डोंगराला
आपण आता राजसदरेतून बाहेर निघालो.
हो,
ह्याला म्हणतात राजमार्ग.
तिथे जायचं आता.
पूर्वी महाराजांना भेटीला लोक जायचे ते इकडनं जायचे.
हम्म.
आपण मेन किल्ल्यातनं आलो. शिवाजी महाराज दररोज सकाळी उठले का स्नान करायचे, शुभ कपडे परिधान करायचे आणि याच रस्त्याने ते महादेवाला जायचे तिकडे.
अच्छा.
हा तो त्यांचा आहे राजमार्ग.
अच्छा.
शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर भव्य हत्तीच्या अंबारीतून जी मिरवणूक निघाली महादेवाला जाण्यासाठी याच रस्त्याने गेली होती. आणि शिवाजी राजांची शेवटची अंत्ययात्रा सुद्धा याच रस्त्याने गेली, म्हणून याला राजमार्ग. आणि या मार्गाने तुम्ही जाणार. तिथून पुढे जाणार बाजारपेठेमध्ये. गडावरचं एक शॉपिंग मॉल आहे, त्याला गडावरचं shopping centre, super market, big बाजार असं म्हटलं तरी चालतंय. त्याची लांबी सरळ आठशे फुटाची आहे, तिची रुंदी चाळीस फुटाची आहे. आणि पूर्वीची लोक घोड्यावर बसून बाजार खरेदी करायची.
उंची सुद्धा बाजारपेठेची उंची बघा माझ्या छातीला लागते. म्हणजे त्या काळामध्ये बाजारपेठ एवढी उंच होती. आणि ही आहे एक दुकान, एक शॉप दाखवतो. म्हणजे आत्ताच्या काळात आपण दुकान किंवा शॉप म्हणतो, तर त्या काळात बाजारपेठेत इथं उभं राहून घोड्यावर बसून सरदार वगैरे सगळे खरेदी करायचे. तर पहिल्या टप्प्यात दोन खोल्या आहेत, त्याच्यानंतर एक मोठी खोली आहे. तर त्या मोठ्या खोलीमध्ये मला असं वाटतं की व्यापारी राहत असावे आणि पुढच्या साईडला माल वगैरे असेल, इथं उभं इथं पण माल लावला जात असावा असा माझा एक अंदाज आहे. आणि
तिथून बाजारपेठ कव्हर केलं तर तिकडनं वरती गेलं बघा, ती लोक चाललेत. मध्ये जाताना काही तुम्हाला उत्खनित वाडे दिसते, तुम्हाला पण शंका तयार होईल. तिथे आता उत्खनन, आता मध्ये ते एक मॅप भेटलं होतं माहितीये, यंत्र भेटलं होतं ते या बाजारपेठ पहिले पहिलाच अपोजिट मालाचं उत्खनन तिथे सापडलं होतं.
हो हो हो, यंत्र भेटलं. हा हा
वरती गेलं, तिकडनं जाताना अलीकडे दोन तलाव, एक कोळीम तलाव मंदिराच्या बाजूला आहे. आणि त्या मंदिरात पोहोचले, पण मंदिरात तुम्ही आता मागून जाणार, महाराज समोरून जायचे पहिले.
हा.
ते पांढरं घुमट दिसतं तिकडनं, कारण ती पूर्व बाजू आहे ना, कारण त्या साईडला आता महाराजांची समाधी असल्यामुळे लोकांना मागून जावं लागतं.
बरोबर. हो हो हो. तो दरवाजा बंद आहे का? बरोबर. हा
मंदिर वाटे का दर्ग्यासारखं मशिदीसारखं ते असं का तयार केलं?
हा.
ते जर मंदिर मोगलांनी लांबून पाहिलं तर मशीद वाटावं, नतमस्तक व्हावे. आणि त्या मंदिरात जाण्याचे दरवाजे उंचीने कमी आहेत, रुंदीने कमी आहेत, असे का केलेत? तर त्यावेळेचे असणारे मोगलांचे सरदार उंचीने जास्त नांगाने धिप्पाड होती.
त्या मंदिरात महाराज सतत दर्शनाला जाण्याचा मार्ग म्हणजे पूर्वेकडनं, जगदीश्वर त्याचं नाव आहे. त्या प्रांगणामध्ये त्या काळात भजन कीर्तन गायन चालायचं. म्हणून शिवाजी राजांच्या मृत्यूनंतर महाराजांना अग्नी त्या ठिकाणी दिला मंदिराच्या शेजारी. तिथे शिवाजी महाराजांची समाधी आहे. मृत्यूनंतर त्यांचं वय पन्नास वर्ष होतं मृत्यू वेळेला, आणि अग्नी कुठे झाला तिथे, मृत्यू तिकडे झाला, कुठे महाल पाहिला तिथे. महाराजांना मंत्राग्नी दिला. हिंदू धर्मामध्ये दफन तर नाही होत ना, अग्नी दिला जातो. महाराजांना अग्नी दिला तो त्या ठिकाणी, तिथे शिवाजी महाराजांची समाधी आहे. मधल्या काळात जेव्हा रायगड पाडून इंग्रज गेले ना, तेव्हा त्या समाधीची फार दुरावस्था झाली होती. आणि त्यानंतर इंग्रजांनंतर इथे काही वर्षानंतर या गडावर पहिल्या येणाऱ्या व्यक्ती म्हणजे सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले याने महाराजांच्या समाधीचा शोध घेतला आणि एकोणीसशे सव्वीस ला समाधी बांधून पूर्ण झाली. समाधी मंदिर पाहून झालं का परत येताना तिथे एक मध्ये गेट आहे आणि त्या गेटच्या दोन नंबर पायरी एक नाव आहे, नाव असं लिहिलंय, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असं नाव आहे. तिथे ई मोडलिपीमध्ये लिहिलेलं आहे बघा, बांधकाम खात्याच्या प्रमुखाचं नाव. तर तुम्ही हिस्ट्री वाचली असेल की ज्याने शहाजहानचा ताजमहाल बांधला आणि त्या कलाकाराने अशी कलाकृती पुन्हा तयार करू नये, काय केले त्याचे हात तोडले. पण ज्याने चौदा वर्ष आपलं आयुष्य रायगडासाठी वेचलं ना, त्या हिरोजींच्या नावाची पाटी त्या पायरीवर, मंदिर समाधीच्या मधल्या पायरीवर. म्हणजे अशी लोक महाराजांना मिळाली आणि इतक्या वयामध्ये, कमी वयात हे सुराज्याचं स्वराज्य केलं. कोणामुळे केलं? अशा लोकांमुळे, लोकांमुळे केलं ना. म्हणून एक काळाची गरज आहे की अंधार पडला पाहता एक दिवा पाहिजे आणि महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला पुन्हा एकदा तो जिजाऊंचा शिवबा पाहिजे. गडावर आलात महाराजांच्या समाधीचं दर्शन करणार. गडावरून खाली गेल्यानंतर पायथ्याशी पाचड नावाचं गाव आवर्जून बघा.
हो हो हो.
या गावात राजमाता जिजाऊंची समाधी आहे, तिचं दर्शन करणं गरजेचं आहे. कारण जिजाऊ जर तुम्ही जन्माला आल्या नसता तर नसती दिसली अंगणामध्ये तुळस, आणि महाराज तुम्ही जन्मले नसते तर राहिले नसते घरासमोर मंदिरांचे कळस, राहिले असते का? हा बघा इकडनं हा लोक वर येत आहेत ना वरती, तिथे खाली गेलं ना का हाही रस्ता रोपवेला जातो, पण थोडं खाली उठलं ना डायरेक्ट अपोजिट खाली एक पाऊलवाट गेली, तिथे तलाव आहे, कुशावरचा तलाव, आणि त्याच्याच बाजूला एक खडकामध्ये पर्जन्य मापक म्हणून आहे, पाणी मोजण्याचं यंत्र.
हो. अच्छा. हां. अच्छा. हम्म.
तिथून तलावापासून खाली दरीमध्ये गेलं साडेचारशे फूट का वाघ दरवाजा आहे, जिथून राजाराम महाराज पळाले होते.
ओके. हां हां. अच्छा.
मंदिर फिरून मागे आलात का परत येताना टकमक टोक खाली आहे उत्तरेकडे कडेलोट, तिथूनच मागे आलात का तिथून मधून एक पाऊल वाट आहे, त्या पाऊल वाटेने मागे आलात का हत्ती तलावाजवळ येता.
हां. हम्म.
अलीकडे गंगासागर आहे आणि हत्ती तलावापासनं खाली गेलं का आठशे पायऱ्या उतरलं का मेन गेट महादरवाजाला जाता तुम्ही. तिकडनं खाली तेराशे पायऱ्या उतरलं का नाणे दरवाजाला जाता, आणि तिथून चारशे पायऱ्या खाली उतरलं का तुम्ही गडाचा पायथा म्हणजे चित्त दरवाजाला पोहोचता.
हां. अच्छा.
मित्रांनो, आता मी आहे रायगडावर आणि मी तुम्हाला आता चारशे वर्षापूर्वीचं पर्जन्यमापक दाखवणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पाऊस किती पडला याचा अंदाज बांधण्यासाठी हे पर्जन्यमापक होतं. तर ते पर्जन्यमापक आज आपण बघूया. हे वरतून पहिल्यांदा मी तुम्हाला हे पर्जन्यमापक दाखवतोय. तर इथं अशा पद्धतीनं छोटेशा एक तीन ते चार देवळे आहेत आणि त्याच्या खाली अशा पद्धतीनं हे इथं आतमध्ये पाणी साचलं जायचं आणि परत पाण्याला वाट देखील असेल. पर्जन्यमापकाच्या तिथे एक छोटासा हौद आहे आणि त्या हौदामध्ये पाणी साचत होतं. त्या पाणी साचण्यावरून आपल्याला कळायचं की किती साठा झाला आहे, त्याच्यावरून किती पाऊस पडला याचा अंदाज बांधला जायचा.
पर्जन्य माप माप हा पूर्ण एक दगड एकत्र होता. आता तुम्ही या ते तिकडे ह्या साईडला बघा.
वर्षा वर्षापूर्वी सुद्धा हे काय स्किल आहे तुम्हाला इथे दिसेल. एक स्वच्छ पाणी आहे याच्यामध्ये, पिण्यायोग्य पाणी आहे आणि ते पाणी साचण्यासाठी काय उपाय केला बघा त्या काळामध्ये. हे तर अजून एक छोटासा साठा आहे आणि इथून बघा तुम्ही कशा पद्धतीनं हे आणि बरोबर हे हे पाणी जे येत आहे ते येत आहे डोंगरातून पाझरून पाणी येत आणि ते पाझरलेलं पाणी बरोबर इथे एकदा साचतं आणि इथून याला छोटीशी वाट आहे आणि ते बरोबर ह्याच्यामध्ये ते सगळं पाणी पूर्ण येत आणि हे सगळं पाणी पिण्यायोग्य आहे. शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा कसं मिनरलचं पाणी पिलं जातं ह्याचा हा उत्तम नमुना आपण रायगडावर पाहतोय. तर मित्रांनो, पर्जन्यमापक बघून झाल्यानंतर आपण आलो आता कुशावर्त तलावापाशी आणि तिथंच एक दुसरं वाडेश्वर मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा खोदून तयार केलेला कुशावर्त तलाव आहे आणि त्याच्यानंतर इथं पुढं वाडेश्वर मंदिराजवळ नंदी आहे, एक महादेवाची पिंड आहे आणि आता ह्याच्यामध्ये बघूया आपण या मंदिरामध्ये काय आहे. वाह, पुरातन काळातली इथं पण एक छोटीशी पिंड आहे, खूपच विलोभनीय ही पिंड आपल्याला दिसते आणि छोटे छोटे इथं देवळे आहेत, त्याच्यामध्ये खरं तर दीप लावले जायचे त्या काळामध्ये.
तर मित्रांनो, आता आपण बाजारपेठेतून पुढं आलोय. आता जगदीश्वरीच्या मंदिराकडे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळाकडे आपण जातोय. आता आज शनिवार असल्यामुळे बऱ्यापैकी गडावर गर्दी आहे. हम्म.
काय मागाव की महाराज जेव्हा रायगडावर असताना तुम्ही जगदीश्वराला जाता आणि जात असताना तुमचं पहिलं पाऊल ज्या पायरीला स्पर्श होईल त्या पायरीवर फक्त आणि फक्त माझ्या नावाची पाटी लावण्यात परवानगी. हे शब्द हे शब्द त्या हिरोजीच्या तोंडून बाहेर आल्यानंतर महाराजांचं प्रेम हृदय भरून आलं. हिरोजीला कडकडून मिठी मारली, आनंदाचे अश्रू वाहू लागले. वा वा बहादर हिरोजी, तुमच्या सारखी लोक या स्वराज्यात एकत्रित जन्माला आले, पण इतक्या कमी वयामध्ये सुराज्याचं स्वराज्य करता आलं. जा, ज्या ठिकाणी तुम्हाला नावाची पाटी लिवायची लिहू शकता. त्या हिरोजी इंदुलकराला स्वतःचं नाव मोठं करायचं असतं ना, तर किल्ल्यातला दगडा दगडावर लिहिला असतो, रायगडाच्या मेन गेट महादरवाजावर लिहिला असतं, त्या पायरीवरच का लिहिलं? त्यांना काही गर्व झाला नव्हता. महाराज जेव्हा तुम्ही मंदिरात जाता आणि जात असताना तुमचं पहिलं पाऊल त्या पायरीला स्पर्श होतो, तिथे फक्त नावाची पाय, ही अशी हीच माझी सेवा आहे.
आम्ही गावठी बघतोय.
तर मित्रांनो, आपण जातोय आता टकमक टोकाकडं. त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवतो रायगडावर हे अशा पद्धतीनं उत्खनन सुरू आहे. मित्रांनो, मी आलो आता हिरकणी बुरुज. लहानपणीपासून आपण ऐकतोय हिरकणी बुरुजाची कहाणी आणि आज आपण प्रत्यक्षात बघतोय हा हिरकणी बुरुज. तुम्ही बघू शकताय इथून खाली उंची जर बघितली त्याची तर किती उंच आहे आणि किती लांब आहे तो. हा आहे हिरकणी बुरुज. ह्याच बुरुजावरून उतरली होती.